बाई ना चारा बी सरी आणि पाणी बी नाही झाला आधी. थोडाफार शेव टाकी जास्त आलं.
अरे बाबा, गायले चारा नाही, खोय आणखी चारा यायची चारा लई आहे.
जास ना. हा खेत माझा नाही.
हा, लई.
पीछे देख, पीछे देख, पीछे देख, माधवचोत पीछे देख. मारतो साले. दगडाची पाठी बघ.
ओ सुकडीचा कुठे फिरतोय तू? ध्यान बिन तर देव जाय, लोक आहेत ना इकडं.
काय झालं बांगारे? काय सांगतोय?
काय रे भाऊ, काय सर मी शब्द ना माती काय करा ना.
पण आपला इच्छा ना बोर नाही का होणार.
चाल ना मग.
हा
काय साहेब घ्यायला आले तू काही काय साहेब घ्यायला नंतर काही बाबा दिसत नाही का?
मग काय काय विचार द्या बाबा.
बाबा इच्छा का काय?
ये
नाही.
द्या हो, जाऊ द्या ना.
नाही ना, नाही ना, नाही
बस का मग.
मग
नाही.
मग आई आईच आपली मित्रता का?
हा.
आपण बचपन जोरदार आहे.
बहीण बचपना जोडदार आहेत.
पण पाहिजे ना बाबा दिसल्यावर तुम्हाला गाय साहेब ती आठवण येते का?
मग काय करता बाबा?
बस का मग बाबा.
मग
तेव्हाच बाबा दिसतो का तुम्हाला?
नाही हो,
लई तुला तुमचा आणसून चांगली गायची आपला मोठा पुळा मोठा आणसू
हं. बाबा दिसल्यावर तुम्हाला गाय साहेब दिसतो का?
द्या हो.
द्याओ बस का.
या माझ्या मुलासारखे तुम्ही.
बस कसं आहे आपलं जीवन?
मग तुला पक्का जोरदार आहेत बाबा,
मग विषय का?
तुम्ही बरोबर सोडला त्रास रे भो.
मग विषय का? तुला काय बोललो तुम्ही? अरे जीवन आपलं पक्का हे आहे.
मग जरा बाबा मग
हं.
बाकी काय झालं बाबा?
हा, बरं ठीक आहे.
बरं आहे का?
हां, आजी मरून गेली.
काय म्हणा आजी बीजी? बैल्या भो आजी बाबां माटा की आपले दवा
बाई आमल्या दावा खाली मला
एक ट्रॅक्टर दवा खायली ना.
बर्फी तर खातो, काय खातो?
नाही काय नाही बात तर का तू.
हं.
हो दे बाबा, मजा म्हणून तुम्ही गंमत.
हं.
काय तब्येत पाणी बरं आहे ना?
ठीक आहे.
बाकी चालू?
हं.
मजा आहे बाबा नीर भो.
तू पण बनवू का बाबा?
हं?
तू पण लेन थोडी.
नाही.
नातोच नाही नाही तर काय.
अरे बोरे बाबांनी पहिले टाकली नाही म्हणजे सरायले ती म्हणा या.
हम्म बरे भो.
बर बरोबर आहे भो.
हा, ये.
हो येतच मग हो.
हा, ये.
ध्यान ठेव बरं का.
हा.
चाल चाल रे.
चल रे होई आपला बहीण तू काय बोलू परत पकडून केले.
एक टाइम तर भाग ना. देखू. हा हा ते थोडा लावना पण तुला.
च्या आईला तिच्या लोक आजकाल सगळं मुली द्यायला पण तयार नाही आहेत आणि गायछाप पण द्यायला तयार. म्हणता विषय गंभीर आहे भाऊ. गायछापचा पण आणि भाव पण वाढून गेले साले गायछापचे.
अ गण्या, अरे आता अरे साला भडवा शहर गया साला तू तर बैना बैना में गया रे. ते बटाटे
बोल मोन्या.
बस ना भाई, कुठे गेला तू कधीचा? बस ना भाई. काय साला गावाला गेला, सिटीमध्ये गेला आणि बेमान होऊन गेला तू. हं? मित्रा, मी तुला आवाज देऊन राहिलो, बघत पण नाही काय नाही, चालला असा घर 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 काना काना. भाई गावातल्या मित्रांकडे लक्ष द्यायचं, आपण एका शाळेतले मित्र आहे, एका आडवून लाईन मारणार पुरं आहे आपण. पाच ऑपरेशन झालं, कालच बायपास करून आलो मी, दीड लाख रुपये खर्च लागला. आणि तू मित्राला विचारायला पण येत नाही. अरे पार्लेचा पुडा तर नाही.
अरे गण्या, माझं लक्ष नव्हतं रे, मी तिकडून जात होतो त्यामुळे.
असं आहे का भाई? चल ठीक आहे, काय विषय नाही. अरे मित्राचं बायपासचं ऑपरेशन झालं यार, तू विचारलं पण नाही मला.
अरे हो ना, हो ना, अरे हा. अरे मी दोन दिवस झाले मला.
केव्हा आला तू गावावर? दोन दिवस झाले का?
हो.
काय लग्न झालं का नाही तुझं आता?
नाही, अजून नाही झालं.
माझं पण कुठे झाले यार, मुलगी देत नाही आला गावात लोक.
अरे तर काय आजकाल.
चल पंकजाला भेटायचं जाऊ मस्तपैकी.
हो चल चल जाऊ.
चलतो का?
चल.
तू तर कधी येत नाही आमच्या इथे गावामध्ये. लोक फेकतात ते, एवढे फेकतात की बाप बाप, त्यांचं ऐकून तर माझ्या कानातून रक्त आणि नाकातून काय काय निघतं काय सांगू तुला, नुसतं फेकतात बहुतेक. पण काय करतो शेवटी आपले मित्र आहे.
तसाच आहे रे, तो तसाच आहे.
अरे पण आता काय एवढे फेकतात मी ते, आता मला त्याला पण सांगतो बोट मी काहीतरी गोष्ट बोला.
अरे हा हा.
तर माझं पहिले बायपासचं ऑपरेशन झालं, मी त्याला जाऊ सर, मी सर दुनिया सोडून.
अरे बापरे, कधी झालं रे बायपास ऑपरेशन?
अरे उद्या झालं बायपासचं ऑपरेशन, दीड लाख रुपये खर्च लागला मला.
बाप, कुठे गेलं?
छातीमध्ये छोटासा छेद होता.
अरे बापरे, कुठे गेलं रे ऑपरेशन?
हा पुण्याला गेलं.
बस ना.
मग
काय चाललं बाकी ना?
काय नाही भाऊ, मजा. मग आता कथा तू
अरे इराणी भेटाले आयटम
कोण? तिने मायणी उपाधी येले आयटम बी झाली बयान फेकस चला हो.
येणार ते भेटाले, पण तुला तोंडे की ते मला तर वाढ येणार पण आधी.
पाय भाऊ, तू आज की काय पैदी तुना बाता आहे की ना तिना कान में रक्त निघ ती डायरेक्ट पैसे.
ऐकत जाय रे बहीण, एक साथ देखी तर तू म्हणशील बहीण ऐकाय लय ना मॉडेल आहे बाई.
असं आहे का? मग बोलाव ना, मी बी देखस ना आज.
हा, कटरीना कॅट आहे, कटरीना कॅट.
कटरीना कॅट आहे का?
हा
बरं भाऊ, मग फेकानी काही लिमिट नाही भाऊ. फेकस चला देखो दाखवू.
आता आहे.
हा देखतो गण्या इराणा बरं.
हा इराणा देख. हा
हा येऊ दे मुंबई ना कबूतर इराय ना बरं.
असं आहे का?
हा कॉलेज ना येऊ दे त्याले आज आज त्याले आपल्या बातासून आडो.
तिने आयटम बहिणी सोबत राहे
नाही ना ती नाही ना दिखीन राणी ना.
बघ काय तू एकटा कसं काय मग?
मग देखू ना येऊ तर देते आठे.
तो तर गच्ची घे म्हणे आयटम अशी शे तशी शे, मी लई राहनो.
मग तू नाही सांग राहता का कटरीना कॅटचे म्हणे म्हणे.
अरे तिला टाइम घ्या म्हणून निनी ती तू थोबाड दे ती अजून येणार नाही दादा.
अरे तू ना बात ऐकीस आणि कोणी येणार नाही ना रे.
खानदेश.
भाऊ सोनी, जर आमना व्हिडिओ आवडणार असेल तर लाईक करायला विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब करा आमना व्हिडिओले.
आणि तुम्हाला कोणता स्टोरी अजून आवडत असेल ती स्टोरी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्या स्टोरीवर व्हिडिओ बनवू.